मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे. आपल्याला माहिती आहे की आजपासून पावसाचा जोर कमी होईल अशा प्रकारचा अंदाज आपण काल दिलेला होता, सकाळी दिलेला होता आणि त्यानुसार आता महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ लागलं आहे. आपण जर जूनमध्ये भारतामध्ये जो पाऊस झालेला आहे त्याचं प्रमाण जर या वर्षीचं बघितलं 2025चं, तर ते 180 मिलीमीटर म्हणजेच टक्केवारीमध्ये 8.89% असं झालेलं आहे. परंतु आपण जर भारताची एकूण सरासरी बघितली तर तिच्या तुलनेत ते सरासरीपेक्षा जास्त आहे. तर राज्यातील पावसाची परिस्थिती बघितली तर जूनमध्ये महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती सरासरीच्या जवळपास पाऊस झाला आहे, परंतु ते केवळ 6% पाऊस असल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालं आहे. आणि जर मेमध्ये पाऊस झाला नसता तर यावर्षी 18% जूनमध्ये मान्सून महाराष्ट्रात बरसेल असा आपला अंदाज होता, परंतु मेमध्ये अधिक पाऊस झाल्यामुळे मान्सूनच्या अंदाजाचं गणित बिघडलं. एक्सटेंडेड रेंज मॉडेल फोरकास्टचा अंदाज आलेला आहे आणि हा 7 ऑगस्टपर्यंतचा आहे. यामध्ये आपल्याला 10 जुलैपासून तर 17 जुलैपर्यंत विदर्भाचा पूर्व भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. पुन्हा 17 ते 24 विदर्भात पुन्हा पाऊस वाढणार आहे आणि कोकणातही पाऊस वाढणार आहे, परंतु मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमीच राहणार आहे. आपण जर 24 ते 31ची परिस्थिती बघितली तर मराठवाडा आणि विदर्भातला पाऊस वाढणार आहे, कोकणातला पाऊस वाढणार आहे, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील पाऊस कमीच राहणार आहे. मात्र 31 जुलै ते 7 ऑगस्टच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल, परंतु उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे. आणि एक लक्षात ठेवा, वातावरणात जर बदल झाले तर हे अंदाजसुद्धा बदलत असतात, त्यामुळे हे अंदाज आहेत असाच पाऊस पडेल असं नाही. आज आपण स्कायमेटचा केवळ 5 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. उद्या सकाळी आपण 7 दिवसाचा अंदाज बघूयात. 11 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ किंवा कोकणात मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी होतील. गोंदिया आणि नागपूर भंडारामध्ये थोडं पावसाचं प्रमाण अधिक असू शकतं. पश्चिम महाराष्ट्रात कडकडीत उघडीप असेल. 12 तारखेला देखील स्कायमेटने उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा पावसाळी वातावरणाचा अंदाज व्यक्त केला आहे. 13 तारखेला देखील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे.
14 तारखेला मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 15 तारखेलाही उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. GFS मॉडेलचाही आपण 5च दिवसाचा अंदाज बघणार आहोत. सकाळी आपण 7 दिवसाचा बघूयात. थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं 11 तारखेला पावसाचं वातावरण दाखवलंय, मात्र मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र पाऊस उघडणार आहे. तीच परिस्थिती 12 तारखेलाही आहे. तीच परिस्थिती थोड्याफार फरकाने विदर्भ आणि कोकण 13 तारखेला आहे. विदर्भातील पाऊसही कमी होईल 14 तारखेला. कोकणात पावसाची परिस्थिती जोरदार आहे. आपल्याला कालपर्यंत बऱ्याच मॉडेलने 14 तारखेला पाऊस दाखवला होता, परंतु आज या मॉडेलने तरी दाखवलेला नाहीये. मात्र 15 तारखेला विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात थोड्या हलक्या सरींची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. आपण बघतो की पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं आहे. 12 तारखेला तीच परिस्थिती आहे. 13 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. ECMWF मॉडेलने मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण 14 तारखेला दाखवलेलं आहे आणि या मॉडेलच्या आधारेच आपण महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त करतो. 15 तारखेला देखील या मॉडेलने मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण व्यक्त केलं आहे आणि याची शक्यता कायम आहे. आमच्या विदर्भातील आणि मराठवाड्यातील, पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी पावसाअभावी कंटाळलेले आहेत, त्यांना पाऊस हवा आहे. पिकं पेरलेली आहेत, करपलेली आहेत आणि पुन्हा पेरणी काही शेतकऱ्यांना करायची आहे. तर त्यांना प्रश्न आहे की मग पाऊस कधी येणार आहे? तर तुमच्यासाठी या मॉडेलचा मी अंदाज पुढे सरकवतो. मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकण विदर्भात 19 तारखेला पाऊस सुरू होईल. 20 तारखेला याचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आत्ताच्या अंदाजानुसार 21 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर जोरदार पाऊस असणार आहे. 22 तारखेलाही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाची हजेरी असेल. 23लाही महाराष्ट्रात पाऊस आहे. म्हणजे याचाच अर्थ 19 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात सातत्याने पावसाचं वातावरण तयार होईल. एकापाठी एक कमी दाब विशाखापट्टणम विजयवाड्याच्या मार्गे महाराष्ट्रात येतील. तर मी या मॉडेलचा 24 तारखेपर्यंतचा 15 दिवसाचा अंदाज बघतोय. मला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण भरपूर पाऊस दिसतोय. फक्त नाशिक पूर्व, पुणे पूर्व भागात आणि अहिल्यानगर पश्चिम भागामध्ये, छत्रपती संभाजीनगर पश्चिम भागामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, मालेगाव, अहिल्यानगर पश्चिम आणि पुणे पूर्व या भागात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आत्ता दाखवली आहे. परंतु माझा अंदाज आहे की इथलेही गॅप भरून जाईल. आपण अंदाजात महत्त्वाचा भाग घेतोय आहे ते म्हणजे पावसाची उघडीप आणि पाऊस पुन्हा कधी येणार. पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं वातावरण वाढू शकतं, दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण राहू शकतं 11 तारखेला. 12 तारखेला उघडीप आहे. 13 तारखेला थोडं सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता आहे. थोडं गोंदिया आणि गडचिरोलीतही पाऊस असेल. 14 तारखेला मी यापूर्वीही पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये, मराठवाडा संपूर्ण, लातूर, धाराशिव, सोलापूरच्याही काही भागात आणि पूर्व पुणे, साताऱ्याच्याही भागात पावसाची शक्यता 14 तारखेला आहे. याच भागात पावसाची शक्यता 15 तारखेला देखील आहे. त्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात चांगला पाऊस 14-15ला होईल असा अंदाज आहे. 16ला मात्र पावसाची उघडीप आहे. 17ला विदर्भात पाऊस आहे, पूर्व विदर्भामध्ये. 18लाही अतिशय जोरदार असा पूर्व विदर्भात पाऊस असणार आहे. 19 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण कोकण पाऊस वाढेल. पूर्व विदर्भात पाऊस जरी कमी असला तरी संपूर्ण महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रासहित जोरदार पावसाळी परिस्थिती 20 तारखेपासून सुरू होईल. हलका कमी दाब महाराष्ट्राकडे सरकत असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही भागात अतिजोरदार पाऊस होईल. 20-21 तारखेपासून पुढे महाराष्ट्रात पावसाची मोठी शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी